नमस्कार मित्रमैत्रिणींनो, welcome to Book Hunger channel. आजकालच्या या धकाधकीच्या आणि धावपळीच्या काळात बऱ्याच जणांना आपली वाचनाची आवड बाजूला ठेवावी लागते आणि म्हणूनच मी पुस्तकप्रेमींसाठी घेऊन आली आहे ऑडिओ बुक्स आणि तेही फ्रीमध्ये. चला तर मग ऐकूयात.
पुस्तकाचे नाव क्रांती आणि प्रतिक्रांती. पॉइंट चार, बुद्ध आणि त्यांचा सुधारणावादी दृष्टिकोन. हिंदू समाजाबद्दल बोलताना सर टी माधवराव म्हणतात, हिंदू समाजाप्रमाणे जो कोणी आचरण करील, पाहिल व विचार करेल त्याला एक गोष्ट गंभीरपणे लक्षात येईल की हिंदू धर्माला सोडून पृथ्वीवरील कोणत्याही धर्मात त्यांच्या इतका सामाजिक वाईटपणा नसावा जो त्यांनी स्वतःच निर्माण केलेला आहे. वरील विचार खऱ्या अर्थाने आणि अतिशयोक्तीशिवाय हिंदू समाजात सुधारणेच्या गरजेचे प्रतिपादन करतात. समाज सुधारणेच्या बाबतीत प्रथम karntikari समाज सुधारक व त्यातही श्रेष्ठ असे तथागत गौतम बुद्ध होत. समाज सुधारणेचा इतिहास हाच मुळे बुद्धापासून सुरू होतो. किंबहुना समाज सुधारणेचा इतिहास हा बुद्धाचा इतिहास सांगितलेविना अपूर्ण आहे. इसवी सन पाचशे त्रेसष्ट मध्ये सिद्धार्थाचा जन्म नेपाळजवळील कपिलवस्तू येथे राजघराण्यात झाला. आर्यातील सामाजिक आणि धार्मिक वाईट चालीरीतींना कंटाळून बुद्धाने गृहत्याग केला. त्यावेळच्या दोन सुप्रसिद्ध ज्ञानी तत्ववेत्यांकडून बुद्धाने शिक्षा ग्रहण केली. वयाच्या पस्तीसव्या वर्षी बुद्धाला ज्ञान प्राप्त झाले. जीवनाच्या पंचेचाळीस वर्षेपर्यंत बुद्धाने आपल्या धम्माचा प्रचार आणि प्रसार केला. सुखी जीवनाकरिता जीवनाचा मापदंड म्हणून नैतिक आचरण आवश्यक आहे अशी बुद्धाची शिकवण होती. समाजाच्या विकासाकरिता बंधुतेबरोबरच लोकतांत्रिक भावनांची वृद्धी सुद्धा आवश्यक आहे असा बुद्धाचा उपदेश होता. बुद्धाचे वर्णन एका श्रेष्ठ ब्राह्मणाने केले आहे. पूज्य गौतम दोन्हीही कुळांकडून कुलीन, विशुद्ध वंशाचे, दिसायला सुंदर आणि आकर्षक, विश्वासपात्र, गौरवर्णीय, प्रभावशाली व्यक्तिमत्व असलेले, उत्तम सद्गुणांनी युक्त, मधुर व शांत व संयमित वाणीचे, स्थिर चित्त असलेले, सर्वांशी उत्तम व्यवहार करणारे, अहंकार रहित, मनमिळाऊ आणि जसे बोलतील तसे वागणारे होते. त्यांच्या बाबतीत सर्वांना आकर्षित करणारी जर कुठली गोष्ट असेल तर सर्व सुखसंपन्नता, धनसंपत्ती, ऐश्वर, राजपाट असताना देखील तारुण्याच्या अवस्थेत या सर्व सुखांचा त्याग करून संसार त्याग केला व संन्यासाचे जीवन पत्करले. अशा प्रकारचे जीवन जगण्यासाठी फारच दृढ निश्चय आणि धैर्याची आवश्यकता असते. बुद्धाच्या बाबतीत म्हटले जाते की सर्व मानव, प्राणीमात्र, देवलोक इत्यादीच्या सुखाकरिता बुद्धाचे जीवन समर्पित केले होते. बुद्धाच्या व्यक्तिमत्वाची अमिट छाप तत्कालीन समाजावर कायमची पडली. ती इतकी की आजतागायत भारतीय समाजावर कायम आहे.
बुद्धाचा धर्म लवकरच भारतात प्रसार पावला. थोड्याच काळात तो भारताचा राष्ट्रीय धर्म बनला. केवळ भारतापुरता मर्यादित न राहता जगाच्या सर्व भागात या धर्माचा प्रसार झाला. सर्व जाती व वंशाच्या लोकांनी याचा स्वीकार केला. एवढेच नव्हे तर अफगाणिस्तानच्या लोकांनी सुद्धा बौद्ध धर्म स्वीकारला. केवळ आशिया खंडापुरताच मर्यादित न राहता या बाबीचे प्रमाण मिळते की बौद्ध धर्माचा प्रसार ब्रिटनपर्यंत झाला होता. बुद्धांच्या धर्माचा इतका प्रसार होण्याची कारणे कोणती असेल तर ती म्हणजे बुद्धाचा धम्म हा मानवतावादी असून मैत्री, बंधुता, अहिंसा आणि नैतिक शीलाचरणावर आधारलेला होता. तत्कालीन आर्य समाज सामाजिक, धार्मिक आणि व्यक्तिगत दुराचरणाच्या निकृष्ट थराला पोहोचलेला असल्यामुळे बुद्धाच्या शिकवणीने समाजात एक क्रांतीच घडून आली. व्यक्तिगत नैतिकतेचे आचरण हाच मनुष्याच्या जीवनाचा खरा मापदंड आहे अशी बुद्धाची शिकवण होती. तत्कालीन समाजाला बुद्धाचे विचार अभिनव व karntikari वाटले. या अभिनव सिद्धांतांना पंचशील म्हणतात. ते पंचशील अशा प्रकारचे आहेत. एक, हत्या न करणे. दोन, चोरी न करणे. तीन, खोटे न बोलणे. चार, व्यभिचार न करणे. पाच, मादक पदार्थांचे सेवन न करणे. हे पाच सिद्धांत सामान्य लोकांकरता होते, तर भिक्षूकरिता खालील अधिक पाच सिद्धांत होते. एक, नियमबाह्य भोजन न करणे. दोन, नृत्य, गायन, नाट्य अथवा तमाशे न पाहणे किंवा त्यात सहभाग सुद्धा न घेणे. तीन, फुलांच्या माळा, सुगंधित द्रव्य आणि अलंकाराचा उपयोग न करणे. चार, उंच आसने किंवा शय्येचा वापर न करणे. पाच, धनसंग्रह न करणे. हे जीवनाचे मापदंड सर्वांनाच लागू असावेत अशी बुद्धाची विचारसरणी होती. अहिंसेच्या सिद्धांतावर बुद्धाने अधिक जोर दिला. केवळ मानवाप्रतीच नाही तर सृष्टीतील प्रत्येक प्राणीमात्राबद्दल अहिंसेचे पालन करणे आवश्यक आहे. सत्सत विवेक आणि मैत्री या दोन मुख्य शिकवणीवर बुद्धाचा भर होता. आजीवनातील अज्ञान दूर करणे आवश्यक आहे असे बुद्ध म्हणत. बुद्धाची शिकवण नकारात्मक नव्हती तर ती रचनात्मक आणि सकारात्मक सुद्धा होती. खालील तीन कुप्रथांविरुद्ध बुद्धाने अभियान छेडला. एक, बुद्धाने वेदांच्या अधिकार श्रेष्ठतेला नकार दिला. दोन, धर्म म्हणून बळी प्रथेला बुद्धाने विरोध दर्शवला. तीन, जातीप्रथेला म्हणजेच वर्णव्यवस्थेला बुद्धाने प्रखर विरोध केला. कुटदंत सुत्त, अंबट्ठ सुत्त, लोहित सुत्त आणि महाविगत राजाच्या गोष्टीवरून बुद्धाच्या नैतिक शिकवणीची आपणास कल्पना येते.
काय मग मंडळी, आवडला का व्हिडिओ? आवडला असेल तर book hunger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचे हे प्रेम असेच राहू द्या. धन्यवाद.